ही जी रेसिपी आहे ना, जी मी आज एका चॅनलवर पाहिली होती, त्यांनी केलेली, ज्यांना कोणाला माहीत आहे ना ते मला सांगू शकता. पण ही रेसिपी उत्कर्षने पाहिली होती त्यांची आणि ती त्याला खूप आवडली आणि मला सांगितलं, मम्मा मला ही अशीच रेसिपी बनव. म्हणून मग मी पाच अंड्याचं बनवलेलं आहे. मी सहा अंडे घेऊन आली होती, पण आता याच्यामध्ये जास्त जागा नाही आहे, कारण की कालही ना कांद्याचा मसाल्याचा जो थर आहे तो आहे आणि त्याच्यावर आपण ना हे पाच अंडे टाकलेले आहेत. तर आता हे फक्त बिना हलवता असेच फ्राय होऊ द्यायचे, बारीक गॅसवर झाकून ठेवायचे याला. आणि मग पाहूया आता कसं होतंय. फर्स्ट टाईम केलेले त्याच्यामुळे मी जास्त याच्याबद्दल काही सांगू पण नाही शकणार. हे असं झाकून ठेवलेलं आहे मी याच्यावर, पाहू शकता असं बरोबर याच्यावर ना अशी पूर्ण बसेल अशी डिश ठेवलेली आहे, पूर्ण अशी मस्तपैकी. आता बारीक गॅस आहे आपला हा, ह्या बारीक गॅसवरच होऊ देणार आहे. तोपर्यंत मी पीठ मळून घेते मस्तपैकी. आणि आपला हा एक अंडा राहिलेला आहे ना, त्याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आणि हे जे घेतलं होतं याला घासायला पाहिजे, हे आपले सगळे घासायचे भांडे आहेत. आणि आता याला इथेच ठेवूया जरा, आणि याला व्यवस्थित यात मस्त अंडे जे मी आहे तसे सोडलेले जे आहेत ना ते मस्त तिथले तिथे फ्राय झालेले आहेत. आणि त्याच्या खाली ना बरोबर कांद्याचा थर आहे, ज्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, मसाले, मीठ असं सगळं टाकलेलं आहे आणि मस्त असं फ्राय झालं. हा जो माझा पॅन आहे ना तो फिश फ्राय पॅन आहे, म्हणजे छोटासा मी पॅन घेतला होता जो फिश फ्राय करायला. आम्ही तर काही फिश वगैरे खात नाही, पण लहान उत्कर्ष होता ना तेव्हा त्याला देण्यासाठी घेतला होता, मी ऑनलाईनच घेतला होता.
तर त्याचा आता उपयोग झाला. शक्यतो मी तो वापरतच नव्हती, पण म्हटलं चला आज माझ्याकडे असं ह्या शेपचं भांडं नव्हतं, तर म्हटलं चला हे शेपचं भांडमध्ये ना, म्हणजे हा आहे माझ्याकडे पॅन छोटासा, तर याच्यात करावं, कारण याच्यात ना खालून शक्यतो लागत नाही आणि यात फ्राय वगैरे व्यवस्थित होतं. तर आज मी फर्स्ट टाईम केलेली आहे ही रेसिपी, मला माहीत नाही कशी होणार आहे. तर ही पाच अंड्याची केलेली आहे, भुर्जी भुर्जी नाही आहे, खाली जो थर आहे त्याच्यावरच फक्त अंडी सोडलेली आहेत आणि मस्त अशी उकडायला ठेवलेली आहेत. अजून दोन मिनटं ठेवूया आपण याला, दोन मिनटं दोन मिनटाने काढून ठेवूया आणि चपाती करूया. नंतर मग त्याला हे करूया, जेवताना दाखवते तुम्हाला ती कशी झाली आहे डिश कर करून दाखवताना, खाली करपली वगैरे आहे की काय हे सगळं तुम्हाला मी दाखवते त्यावेळेस. जेवायचं नाही का?
जेवायचे.
किती पावडर लावलास,
पावडर लावली आणि एक
किती तेल लावलं?
थोडंसंच लायलं, एक बूंद.
पूर्ण चिपचिपीत झालायस. गरम नाही होत?
नाही.
तेलाने अजून सगळं चेहऱ्यावर पसरायला लागले ते, आणि पुन्हा घामोळ्याने भरलाय. काय करतोय?
मी एक पोळी
पुस्तक वाचतोय? जेवायचं होतं ना?
जेवायचं.
चल देते जेवायला, घे पूर्ण करून ते आणि मग मी देते जेवायला.
Now we are
चष्मा का नाही लावला?
Cold water.
कॅमेऱ्याने पकडून काही जमत नाही. तर पाहू शकता असे चार अंडे असे साईडला आहेत, मी याच्या चार फाका केलेल्या आहेत मस्तपैकी अशा, आणि खाली ती ग्रेव्ही राहिलेली आहे कांद्याची. आणि हे चार असे बरोबर वरचीवर फ्राय झालेले आहेत, उकडले आहेत एकंदरीत. आणि ही केलेली आहे उत्कर्षसाठी मी डिश. तर आज काही आम्ही दोघंच आहोत जेवायला, मी तर काही खात नाही. हे केले उत्कर्षसाठी, आता हे भरपूर राहणार आहे. मला वाटलं होतं तीन अंड्याचंच करावं, पण ते पाच अंड्याचं खूप जास्त झालेलं आहे. इथे पापड आहे, इथे चपाती आहे. आणि चला आता उत्कर्षला देऊया जेवायला.
तुम्ही झालं?
इथे बनवले आहेत चपात्या आणि इथे ती मी आज फर्स्ट टाईम केलेली, ट्राय केलेली ही भाजी. आणि इथे पापड दिलेला आहे जो आपण आधीच तळलेला आहे. आणि अशा प्रकारे आहे उत्कर्षची आजची डिश. तर चला आता उत्कर्षला देऊया, खायला देऊया आणि मग पाहूया कसं वाटतंय त्याला. तो तर आधीच रेडी आहे. पाणी आणत्या.
हम्म. ती भुजीसारखी नाही त्याची, पण ते यॉल्क होता ना, तो यॉल्क ना तसा पूर्ण असा म्हणजे गोल गोल होता, हा ना थोडा असा ब्रेक झालेला,
मीच केलंय. तो बरोबर बोलतोय की त्याच्यामध्ये तो त्यां त्यांनी केलेल्या रेसिपीमधला जो आतला जो भाग होता पिवळ्या कलरचा, तर तो गोल होता एकदम, याच्यामध्ये होल कसं.
पण मस्त.
तर मी ना जेव्हा शिजत असताना त्याच्यामध्ये ते जे येलो कलरचा जो भाग होता ना, शिजत आल्यानंतर मी जरा सुरीने त्याला थोडंसं हे केलं होतं, होल केलं होतं त्याच्यामध्ये, जेणेकरून वाफ त्याच्यामध्ये जाऊन ते पण शिजावं पूर्ण यासाठी. तर मी तसं केलं होतं, म्हणून त्याला ते तसं वाटतंय की याच्यामध्ये होल कसं आहे, कुठे होल आहे.
तसं मस्त आहे,
हां, इथे होल मी जे पाडलेले आहेत ना ते सुरीने पाडलेले आहेत आणि त्याला बऱ्यापैकी जास्त दिलं आहे, कारण की त्याला आवडतं, भरपूर अंडा आवडतं.
तसं मस्त आहे,
कसं झाली आहे?
मस्त.
फर्स्ट टाईम केली ना मम्माने?
हो.
मी फर्स्ट टाईमच केली. आपलं ते चॅनल आहे ना कोणतं रे, धनगरी जीवन, तर त्या ज्या ताई आहेत ना त्यांनी ती अंड्याची भाजी केली होती. तर ती उत उत्कर्ष त्यांचे व्हिडिओ रोज पाहत असतो, रोज न चुकवता रोज व्हिडिओ पाहतो. तर त्यांनी ती केली होती आणि मग ती त्याला पाहून ती खूप खावीशी वाटली, म्हणून मला बोलला आज मम्मा ती बनव बनव. तर खूप जिद केली त्यांनी. आम्ही वॉकला गेलो होतो तिकडे जिकडे नेहमी जातो, तर आम्ही पाच वाजता गेलो होतो. तर त्याला म्हटलं ठीक आहे, येताना आपण सहा वाजता जेव्हा रिटर्न येऊ तेव्हा येताना अंडी घेऊन येईल आणि तुझ्यासाठी ते नक्की बनवून देईल. तर मग उत्कर्ष बाबा आज जेवायला नव्हते आणि तो एकटाच होता. आता माझ्यासाठी काहीतरी वेगळं करते, मी तर काही खात नाही अंडं, म्हणजे असं खात नाही असं नाही आहे, खाते, पण हल्ली खूप दिवस झाले खाल्लं नाही, त्याच्यामुळे ती इच्छा होत नाही आहे माझी खायची. तर चला आता उत्कर्षला तर दिलेलं आहे करून, पाहूया उत्कर्ष यातलं किती संपवतोय.
पप्पा पण नको.
का पापडला काय झालं? याचं असं आहे, ताट किती पूर्ण करून दिलं ना की त्यातला पापड कुरडई खाणारच नाही.
माझं ना
ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या आहेत, म्हणून मी ना शक्यतो फ्राय करत, म्हणजे तेलातले पदार्थ ना तळतच नाही जास्त. भजी जरी केली ना तर तो फक्त बटाट्याची भजी खाईल, कांद्याची भजी खाणार नाही, पालकची भजी खाणार नाही. शक्यतो मी आता ना करतच नाही, पहिलेही करत नव्हती, आताही करत नाही, कारण की तेल मग ते परवडतच नाही ते तळणीसाठी आपल्याला तेल, कारण ते तेल जास्त पटपट उडतं. म्हणून चपाती भाकरी भाजी आपली जिंदाबाद, हो की नाही रे? आणि त्याच्यामध्ये जशी चव असते ना ती आम्हाला चव कुठेच लागत नाही. भाजी भाकरीची जी चव आहे ना त्या तो खाण्याचा जो आनंद आहे ना तो मटण म्हणा चिकन म्हणा कशातच नाही आहे. मस्त अशा रश्श्याच्या भाज्या आवडतात मला, तर सुक्या भाज्या आवडतात, म्हणजे नुसत्या तव्यावर परतलेल्या असतात ना त्या भाज्या खूप आवडतात. रगडा आवडतो, मिरची आव रगडा जो त्याच्यामध्ये फक्त मिरची लसूण दोन चार शेंगदाणे असा भाजतात, म्हणजे तेलात फ्राय करतात आणि तांब्याने आपण रगडतो का त्याचा असा रगडा बनवतो ना, पाट्या पाट्यावर बनवतात, कोणी तांब्यानेच रगडतात.
दगडा हम्म. पाटावरती.
माझी आई पहिली तांब्याने रगडायची तव्यावर, तर तो रगडा, कांदा, दही अशा गोष्टी मला खूप आवडतात. माझं असं साधं सिंपल जेवण मला खूप आवडतं. तळलेलं पु पुरणपोळी किंवा नॉनव्हेज बिलकुल नाही आवडत.
हम्म.
तर ते मला घरात बरं आहे. स्वतःला मला तर काही नॉनव्हेज येत नाही, म्हणजे येतं असं नाही, बनवायच्या टायमाला मी चिकन वगैरे ज्यावेळेस त्यावेळेस बनवलेलं आहे कोरोनाच्या टायमाला, ज्यावेळेस आम्ही खाल्लं होतं त्यावेळेस, पण आता शक्यतो मी ते बनवत नाही.
तर ते बनवले.
तर उत्कर्ष आता मस्त त्याचा एक एन्जॉय करतोय. आणि आवडली ना तुला? पुन्हा विचारते, आवडली आहे ना?
खूप मस्त.
हा ना. काय वाचत होतास तू?
फुलिश गोट.
हं. उद्या म्युझिकची टेस्ट आहे, त्याच्यामुळे ते गाणं करून घे.
ईशान.
हं? हे शारदे मा. तर उत्कर्षची उद्या म्युझिकची टेस्ट आहे, त्याच्यामध्ये हे शारदे मा गाणं आहे ना, तर ते गाणं आहे. आणि इथे माझ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या बाकी आहेत, ज्या सकाळी मी काढलेल्या आहेत. आणि इथे कपडे अजून सुकत आहेत. आता हे सगळे एकदम सगळे आता सुकलेतच बऱ्यापैकी, तर आता सगळ्यांच्या घड्या घालते. मला मी पण जेवते आता. काय पाहते माझ्यासाठी काय आहे, मिरची चटणी काय आहे ते घेते. बाहेर मस्त पाऊस पडतोय, थांबा तुम्हाला दाखवते जरा बाहेरचा पाऊस.
इतकीशी भाजी उरलेली आहे आणि एक चपाती उरलेली आहे. मी पाच चपात्या केल्या होत्या, पाचपैकी उत्कर्षने दोन खाल्ल्या, दोन चपात्या मी खाल्ल्या, मी चटणी खाल्ली को आणि कांदा खाल्ला. आणि उत्कर्षने बऱ्यापैकी भाजी संपवली, कारण त्याला ती भाजी खूप आवडली. चार अंड्याची भाजी त्याने एकट्यानेच खाल्ली असेल, इतका पोटभर जेवलेला आहे ना. तर एकदम त्याला ना गुंगायला झाले, झोप आल्यासारखं झालं आहे. तर इतकं जेवला आहे तो पोटभर. तर आता इतकी भाजी उरलेली आहे आणि ही चपाती आता झाकून ठेवते, उद्या सकाळी पाहूया. खाल्ले त्याने स्कूल स्कूलमधून येईपर्यंत तरी नाही, पण सकाळी पाहूया. बरं, भाजी आवडली का?
खूप मस्त होती.
कशी होती?
टेस्टी होती.
फर्स्ट टाईम केली, मस्त झाली ना?
हो, मस्त झाली. स्पायसी होती.
किती जेवलास?
अम, खूप जेवला.
पोटभर जेवला?
हम्म.
पुन्हा कधी खाशील का? पुन्हा सांगशील करायला?
नाही. हो.
कधी?
जेव्हा सुट्टी असेल सॅटर्डे संडेवरती.
हां, पप्पांनी विचारलं तू अंडा खाल्लास आज, मग मला अंडा आणायला लावला आहे, तर मग काय सांगशील?
हम्म. हां.
हां, का बरं अंडा आणायला लावला?
हो हो. कारण की मला ती रेसिपी खायची होती ट्राय करून.
ना? तर चल मग आप ब्लॉगचा एंड करूया आज.
हम्म.
आजच्या व्हिडिओमध्ये आज इथपर्यंतच, कारण की आता वाजलेले आहेत नऊ आणि आज आम्हाला जेवायला झाला उशीर. आम्ही तसे सहाच्या आतमध्येच जेवत असतो. चार वाजता मी जेवण बनवते, चार पाचच्या दरम्यान. शक्यतो आम्ही सहा सात, जास्तीत जास्त सात वाजता जेवतो. पण आज आम्ही गेलो होतो वॉकला, आलो त्याच्यानंतर सहा साडेसहा वाजले आम्हाला रिटर्न येईपर्यंत. मग त्याच्यानंतर आम्ही घेऊन आलो, मग नंतर जरा फोनवर वगैरे बोलत बसलो गावाला. त्याच्यानंतर मग स्वयंपाक केला आणि मग साधारण एक अर्धा पाऊण तासात तर स्वयंपाकच झाला, कारण की दोघांचाच करायचा होता. पाऊण तास तुम्हाला अर्धा तास पाऊण तास खूप झाला. आणि आता जरा जेवून बसलोच होतो, म्हटलं चला ब्लॉगचा एंड करावा.
हम्म.
आणि उत्कर्ष वाचत होता पुस्तक. आज दिवसभर खूप रायटिंग केलेलं आहे, तर त्याला ते रायटिंग दाखवायचं होतं मी कसं केलं आहे. तर दाख त्याला त्याचं रायटिंग जरूर पहा की त्याने किती आज रायटिंग केलं. अगदी चार पाच पेजेस त्याने रायटिंग केले. फक्त एकाच गोष्टीमुळे की मी त्याला म्हटलं खूप छान आणि खूप छान इम्प्रूव्ह, म्हणजे त्याला एन्करेज केलं, मोटिवेशन दिलं जरा, तर त्याने ना ते मनावर खूप घेतलं आणि खूप सारं रायटिंग केलं. आणि त्याची अशी इच्छा आहे की तुमच्याबरोबर त्याला ते शेअर करायचं आहे. तर आता पाहूया त्याने काय केलं आहे ते. तर पाहू शकता, मला वाटतं कालपासून त्यांनी इथे सुरुवात केली होती. तर कालच्या व्हिडिओमध्ये मला नाही आठवत मी काय दाखवलं, कोणतं दाखवलं, पण त्याचं आत्ता परत दाखवते. तर हे दोन पेजेस लिहिले त्याने, पुन्हा हे दोन लिहिले. थोडंसं चेंजेस आहे, कुठे थोडंसं स्टँडिंग आहे, कुठे स्लँटिंग आहे, तर पाहू शकता असं.
अजून इम्प्रूव्हमेंट करेल तो अजून छान. बघू शकता, नुसतं त्याला प्रोत्साहन दिलं तर त्याने किती सारे पेजेस लिहिले, इतके सारे पेजेस लिहिले. आणि तो बोलला मम्मा माझं शेअर कर ना सगळ्यांबरोबर आणि त्यांना विचार ना मी कसं लिहिलं आहे. मी तर सांगितलं खूप छान लिहिले, माझ्यासाठी तर खूपच छान आहे, कारण की खूप दिवसातून लगेच स्टार्ट केलं त्याने आणि त्याच्या पहिल्यांदा इतकं काही जमत नव्हतं, पण आता छान केले. जरूर कमेंट करून सांगा, त्याच्यासाठी एक कमेंट जरूर लिहा आणि त्याला मोटिवेट करा, कारण की आपल्या मोटिवेशनमुळे मुलं ना खूप मनापासून खूप काही गोष्टी करतात. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. जे काही आम्ही दिवसभरात जे केलं, दिवसभरात नाही पण काही काही असे मुमेंट असे तुमच्याबरोबर आम्ही शेअर केलेले आहेत ज्या करण्यायोग्य होत्या. आणि हे पुस्तक वाचत होता तो आता जरा स्टोरी बुक, हे पुस्तक कोणती स्टोरी, ही स्टोरी वाचतोय, तर ही स्टोरी वाचतोय.
ही नाही ही अंतंत.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आज आम्ही जे काही केलं, काही काही मुमेंट अशा आहेत त्या शेअर केलेल्या आहेत तुमच्याबरोबर आजच्या व्लॉगमध्ये. आणि आजच्या दिवसाचं सगळं काही संपलेलं आहे आपलं काम. आता वाजलेले आहेत नऊ आणि माझं तर गरमीने आमचं ना नुसतं अवतार अवतार होत आहे. उत्कर्षही परत आता गरमीच्या फोडीने भरलेला आहे.
पण आता पाऊस आहे ना.
पावसाळा जरी असला ना तर आता तितकंच गरम होतं आहे पुन्हा, जसं उन्हाळ्यात होत होतं. थोडंसं कमी आहे पण तरी होतं आहे गरम, कारण की पाऊस थांबला की असं गरम व्हायला लागतं आणि जरा पाऊस यायला लागलं थोडंसं असं थंडावा जाणवतो आणि पुन्हा मग पाऊस थांबला गरम होतं. तर हा घामोळ्याने भरलेला आहे, परत सुरुवात झाली आहे
आणि इथे एक फोडी फुटली इथली.
नाकावर. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या आणि पुन्हा आमचे ब्लॉग पाहायला असेच या. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ब्लॉग पाहिला असेल शेवटपर्यंत आणि आवडला असेल तर जाताना एक लाईक करून नक्की जा. आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.
Bye bye.